नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी भारत सरकारमध्ये केंद्र शासनाने नवीन योजना आणलेली आहे. ती योजना म्हणजे तर बघा, त्या योजनेचा प्रमुख हेतू आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये आता 15 ते 20 हजार जमा होतील. ही गोष्ट म्हणजे आता इतके दिवस अफवा होती, पण ही गोष्ट ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तरी खरी आहे, ही योजना खरी आहे. यामध्ये केंद्र सरकारने बघा, केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता दिलेली आहे सध्या व हा प्रकल्प देशभरात राबवला जाणार आहे. म्हणजे हा प्रकल्प बाहेरील हरियाणा म्हणजे जे कृषीप्रधान देश आहेत आपल्या देशातले कृषीप्रधान राज्य आहेत हरियाणा, पंजाब, इकडे हे चांगल्या प्रकारे राबवण्यात आला होता व त्यामध्ये 7.5 लाख हेक्टर जमिनीवर हो राबवण्यात आला होता. पण आता हा प्रकल्प हा वाढवण्यात येणार आहे. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचाही नंबर मध्य प्रदेशनंतर लागणार आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये ही योजना आता आलेली आहे, यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा नंबर लवकरच लागू शकतो. तर ह्यामध्ये नेमकी काय आहे, कशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल, या गोष्टीचा सविस्तर आढावा आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर अपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर किया नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते हैं वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो व्हिडिओ का लाईक. तर मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने ही जी नवीन योजना आणलेली आहे यामध्ये तुमच्या खात्यामध्ये सुरुवात 15,000 म्हणजे काही शेतकऱ्यांना 15,000 हेक्टरी, जसं जसं शेत आहे तशा तशी रक्कम मिळणार आहे. त्यामध्ये सुरुवात 15,000पासून आहे. त्यामध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी व त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आता ही नवीन नवीन 5 पावलं उचलण्यात जात आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय म्हणजे उत्पन्न वाढीसाठी हा घेण्यात आलेला आहे. यामध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचंही नियोजन केलेलं आहे व पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्याकरता हे प्रेरित करत आहे या योजनेच्या माध्यमातून. तर ह्यामध्ये आता ह्या योजनेअंतर्गत बघा, शेतकऱ्यांना हेक्टरी 15 ते 20 हजार रुपयांचं प्रोत्साहन हे दिल्या जाऊ शकतं. म्हणजे जशी तुमची शेती आहे त्याप्रमाणे तुम्हाला मिळू शकतं. तर ह्या योजनेचं प्रमुख नाव आहे फार्मर्स इन्कम असं ह्या प्रकारचं टेम्पररी सध्या तरी नाव असं देण्यात आलं आहे. तर बघा, केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला ही मान्यता दिली व हा प्रकल्प देशभरात राबवण्यासाठी सुमारे 70,50,000 जमीन हेक्टर जमीन 70,50,000 हेक्टरी जमिनीवर हा प्रकल्प राबविण्यात येणार आहे व या मिशनसाठी अंदाजे 25,000 कोटी रुपयांचा खर्च हा केंद्र सरकारला येणार आहे असण्यास सांगितलं आहे. व या योजनेअंतर्गत सुमारे 10 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे मध्य प्रदेश व महाराष्ट्राची कंबाईन केले तर एवढा आकडा समोर आहे. व या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे मनी पाठवेल. यामुळे भ्रष्टाचार व मध्यस्थांची काही गरजच राहणार नाही. म्हणजे मध्ये पैसा खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा ह्यामध्ये कुठलाही संबंध येणार नाही व ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजे जे आपण DBT आहे, DBT तुम्हाला माहीतच असेल, हे DBTच्याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचवण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांना तात्काळ आपल्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल. व या योजनेअंतर्गत सुमारे आता बघा महाराष्ट्रातले काही गावं गेले तर 15,000 गावांना महाराष्ट्रातल्या हा लाभ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे तूर्तसा टेम्पररी डाटा आहे, परमनंट नाही आहे, यामध्ये बदल होऊ शकतात. त्याचा राग तुम्ही कमेंटमध्ये येऊन काढू नका.
तर बघा, नैसर्गिक शेतीला चालना हे ह्यांचा मुख्य उद्देश आहे. व बघा, आता ह्या उपक्रमानंतर शेतकरी हे रासायनिक खते व बाकी कीटनाशके जे जे रासायनिक आहेत ह्याचा वापर कमी केला जावा हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. व ह्यामुळे पर्यावरण संरक्षणाला देखील मदत होईल असं ह्या GR मार्फत कळवण्यात आलं आहे. तर बघूया या योजनेचा लाभ कशाप्रकारे मिळतो व कशाप्रकारे कधी योजना ही आपल्या भारतात महाराष्ट्रामध्ये येते. तर होईल तेवढं लवकर जशी जशी अपडेट येत राहील तसं तसं तुम्हाला मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जर या संदर्भात आणखी काय ऑफिशियल अपडेट आली किंवा महाराष्ट्रासंदर्भात या योजनेचे जर अर्ज लवकरात लवकर चालू झाले तर तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत नक्कीच कळवेल. तुम्ही जर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या, कारण अशीच उपयोगाची व कृषी व आणखी पीक विम्यासंदर्भातची महत्त्वाची माहिती मी व्हिडिओवर घेऊन येत असतो. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.